आता 1 जानेवारीला जी लढाई झाली, 1 जानेवारी 1818ला, त्या लढाईमध्ये आमचे पूर्वज जमादार खंडोजी माळवदकर हे स्वतः त्या लढाईमध्ये उपस्थित होते. त्यावेळेस इंग्रजांच्या सैनिकांमध्ये अनेक जाती धर्माचे सैनिक होते, त्यापैकी आमचे पूर्वज पण इंग्रजांच्या वतीने लढले. आता आम्ही जातीने मराठा, परंतु असं सांगितलं जातं की ते 500 विशिष्ट समाजाचे सैनिक होते, परंतु असं मुळातच नाही आहे मित्रांनो. त्या लढाईमध्ये सर्व जाती धर्माचे सैनिक होते. आज आम्ही मराठा आहोत, परंतु आज कुठेही हे सांगितलं जात नाही की कोरेगाव भीमा लढाईमधले एकमेव जे आजही वंशज आहेत ते मराठा समाजाचे आहेत. परंतु जे सांगितलं जातं 500 एका विशिष्ट समाजाचे, परंतु त्यांच्यापैकी कोणाकडेही कागदोपत्री पुरावा उपलब्ध नाही. त्यामुळं जे कोणी हा चुकीचा इतिहास सांगतोय तुम्ही त्यांना समकालीन पुरावे विचारा किंवा मग त्यांना जे स्तंभ वाचून दाखवा, त्याच्यावरती स्पष्ट लिहिलंय आणि त्याच्यावरती कुठल्या जातीचा किंवा कुठल्या धर्माचा उल्लेख नाही. त्याच्यामध्ये स्पष्ट लिहिले की अरब सैनिकांचा मोड केला आहे आणि ही इंग्रजांची कीर्ती राहावी म्हणून जयस्तंभ उभारला, हे जयस्तंभावरच लिहिलंय.